सातपूर येथील सद्गुरुनगर परिसरात शनिवारी एकवीस सप्टेंबर रोजी रात्री साडेदहा वाजताच्या सुमारास अकरा ते बारा गुंडांनी हातात कोयता नाचवत गोंधळ घातला. या भागातील काठे अपार्टमेंट या इमारतीवर तसेच एका दुकानावर दगडफेक केली. या इमारतीच्या काचा फोडत परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न या गुंडांनी केला आहे. जुन्या वादातून एका युवकाला मारहाण करण्यासाठी हे गुंड आले होते. मात्र हा युवक न मिळाल्याने या गुंडांनी परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी दगडफेक केली. ही माहिती कळताच पोलिसांनी धाव घेत तपास सुरू केला. रात्री उशिरापर्यंत याबाबत गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुन्या वादाची कुरापत काढत हे गुंड एका युवकास मारण्यासाठी दुचाकीने संत कबीरनगर परिसरात गेले होते. जिथे हा युवक न मिळाल्याने त्याच्या मित्राचा शोध घेत ते सद्गुरुनगर येथे आले. मात्र मित्र तिथे न मिळाल्याने या गुंडांनी हातातील कोयते नाचवत परिसरातील घरांवर दगडफेक केली. दुचाकीवरून जाताना रात्री शतपावली करणाऱ्या येथील रहिवाशांनाही कोयता दाखवत शिवीगाळ केली. या घटनेचे सीसीटीव्ही फुटेज मिळवत सातपूर पोलीस पुढील तपास करीत असून यावेळी घटनेची संपूर्ण माहिती स्थानिक महिलांनी सांगितली.
काल म्हणजे तसं अचानकच ते आले ना हत्यार वगैरे घेऊन, तर आम्हाला काही कळलंच नाही काय झालं काय नाही.
काय रे बाबा? नमस्कार.
ते डायरेक्ट वरती सेकंड फ्लोअरला गेले आणि तिथं त्यांचा दरवाजा वाजवला, ते तोडला तो दरवाजा.
हो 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 सांगितलं ना त्यांना. त्यांना मी तेच सांगितलं. हो हो
मग त्यांनी काय दरवाजा उघडला नाही. तिथं फक्त दोघी बायकाच होत्या ना त्या, मुलं नव्हते, ते बाहेर गेलेले होते दोघं पण.
आता भेटलो आम्ही त्यांच्या कॉलेजच्या जॉबची
आणि नंतर खाली पळत आले. खाली पळत आल्यावर आमच्या मामा तिथं बाहेर गेले. काय झालं विचारलं बुवा, कशासाठी आले तुम्ही, तर मग त्यांच्यावर पण उगारला. मग आम्ही त्यांना आतमध्ये घेतलं, नाही तर मग त्यांच्या पण लागलं असतं ना.
किती लोक होते ते?
काय पाच सहा जण काहीतरी असतील. ते एकदम पळतच गेले, ते दिसले नाही. मग त्यांनी असे चेहरे बांधलेले होते ना त्याच्यामुळे.
काय कोयते वगैरे होते हातात?
हो, दोघांच्या दोन जणांच्या हातात होते कोयते. मग त्यांनी काचा फोडून टाकल्या, सगळ्या काचा फोडल्या खिडक्यांच्या.
दरम्यान रविवारी सकाळी आमदार सीमा हिरे यांनी या इमारतीची पाहणी करत नागरिकांशी संवाद साधत येथील नागरिकांना धीर देत कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे.
काल रात्री सद्गुरुनगर येथील काठे हाऊस इथे काही समाजकंटकांनी येऊन जवळपास पाच ते सात जणांनी येऊन या पूर्ण बिल्डिंगच्या काचा फोडलेल्या आहेत. त्याचबरोबर कोयते घेऊन ते इथे लोकांमध्ये दहशत माजवण्याचा प्रकार केलेला आहे. खरं तर हे त्यामुळे आपण बघतोय की सगळ्या नागरिकांमध्ये खूप भीतीचं वातावरण झालं आहे. कारण रात्रीच्या सुमार काही जण जेवत होते किंवा काही जण झोपलेले होते. अशा परिस्थितीत त्यांनी इथे पूर्ण बिल्डिंगच्या काचा फोडलेल्या आहेत. खरं तर अंतर्गत गटाचं काही वाद असतील, परंतु त्यामुळे सगळ्या या सर्वसामान्य नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागलं. आत्ताच आम्ही इथे आल्यानंतर सगळी पाहणी केली, काचा फोडल्या, त्याचबरोबर या नागरिकांच्याकडनं सगळं ऐकून घेतलं झालेला प्रकार. त्या नलावडे साहेब जे आपले सातपूरचे पी आहेत त्यांना तातडीनं आम्ही फोन केला. खरं तर त्यांना आज इथे आम्ही बोलवलेलं होतं जेणेकरून नागरिकांशी संवाद साधता येईल, काय झालं ते समजून घेता येईल. परंतु आज त्यांचं नाईट ड्युटी असल्यामुळे ते आता इथे पोहोचू शकले नाही. परंतु कालच रात्री डिपार्टमेंटचे काही लोक येऊन त्यांनी इथे पाहणी केलेली. आता पोलीस स्टेशनला सुद्धा काही नागरिकांना तिथे बोलवलेलं आहे, सगळी माहिती जाणून घेणार आहे. या माध्यमातून मी असं सांगेल की हे जे कोणी समाजकंटक असेल त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, कारण ह्या लोकांमुळे सर्वसामान्य नागरिकांना विनाकारण त्रासाला सामोरं जावं लागतं आहे. काही ज्येष्ठ नागरिक आहेत, वृद्ध आहेत, अशा लोकांना यांच्या या कारवाईमुळे त्रास होतोय. त्यामुळे जे कोणी असतील याच्यात कुठल्या पक्षाचे असतील, कुठल्या गटाचे असतील, तरी त्यांना कडक कारवाई व्हावी अशी अपेक्षा आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.